पेटवली बाई आता मस्त जरा जरा पेटवली. आता पान कराय ते ठेवून मग आता गरा भाजून घे, पुऱ्या जमायच्या, आता करायच्या. गोड करतो चुलीवर, आता भाजून घेतो. हा अर्धा किलो गरा हे.
आता आपण
टाकू का हे? हे चांगला होऊन दे बाई. आता ज्यादा लाल नाही होऊन द्यायचा, जरा आंबाळ आंबाळ भाजायचा. अगं सांजोऱ्याच्या पुऱ्या पुऱ्या करायच्या बाई नया चुलीवर, चुलीवर चुलीवर नया चुलीवर. गजरू माझ्या बाई नको करू बराबरी, समयाच्या चिरी गापून आलो एका घरी. आता तूप टाकीते, आता तूप टाकीते राहुल तवा माझा बारीक धरीती. हा गाणं म्हणा. लय लाल नाही करायचा, पुऱ्या करायच्या. लोक दिवाळीला सांजोऱ्याच्या करत्यांना, तर आम्ही हातात चुलीवर करतो. आम्हाला आड आड मध्ये खा वाटल्यात का नाही तुझी पुऱ्या करायच्या. हे नाही भाजायचा, लाल नाही भाजायचा. मागल्याला नातू आता, आता नात आहे.
स्टार्ट.
आजी, आता याला किती गुळ घ्यायचा?
याला गुळ बरोबरच पाहिजे ना. आता अर्धा किलो गरा आहे ना, मग अर्धा किलो जरा कमी टाका वाटलं.
हा. तेवढाच गुळ घ्यायचा का?
हा.
गुळ घ्यायचा.
म्हणजे काय तर गुळ महत्वाचं आहे.
हा. आवाज आला पाहिजे थोडा, लांब लांब आजीचा आवाज पण आला पाहिजे.
येतो बाई.
भाजल्याचं.
नाही ग, बरे अजून भाजून.
अजून भाजून देऊ का?
अजून भाजून देऊ. गरा नाही भाजला बाई, लाल जरत लाल जरत भाजला का मग भिजत का?
या असा.
हा मग लाल जरत झालाय.
याच्यातच पाक बनवायचा ना?
हा बघूयात, काढावं लागेल पाणी हर का.
हा.
किती गुळ घेतला सांग ना.
गुळ किती घ्यायचा?
बरं आहे, टाक तेवढा. बस झाला तेवढा.
पाणी टाका. हा.
बरं का.
अर्धी वाटीत पाणी.
किती घ्यायचं?
बस का एवढं पाणी?
बरं, अजून टाकून घे मग.
थांबा, एवढं टाकतो. बस ना.
जळ अजून पाणी टाक, जळत ना अजून. हा.
पागळायचा का पाक बनवायचा?
नाही, पाक गार होऊन द्यायचा. एकदा झाला का, गार झाला का मग गरा टाक. त्या वापा तू इकडं.
हा, थांबा आता काही
गुळ पकडला वय. आता आता काय करायचं? पाक गार होऊन द्यायचा का? आता आता गार होऊन देतो.
वय तिकडं.
काय ते?
गप्पस.
गाळून घ्यायचा ना?
आता गाळला ना.
आता गाळलंय असं म्हणायचे.
आता गार होऊन द्यायचा, मग गरा टाकायचा.
झाला का थंड?
हा.
टाकू का आता?
हा. आता गरा टाकायचा. आता काढून घेतो.
मापात झालाय ना एकदम गुळ?
मापात झाला. अजून भिजल ना.
हा.
मग आता खमक वास येतो.
हा.
काही नाही.
स्टार्ट.
गरा नाही, पाक गार नाही.
बस बस.
सूट वेलची हे समजा टाकीतो पुऱ्या कराय.
काय काय सुंठ, वेलची आणि
सूट, मिरची, समजा मसाला टाकला त्या. हा.
जायफळ पण एक त्याच्यात.
जायफळ आहे, मग चांगल्या पुऱ्या होतील.
इकडं तंकू बाई, हळूहळू हळू इकडे पण आधी मुंग्या तिथं. तंकू तंकू, thank you.
हा, ते थोड्या वेळ उघडच ठेवायचं का?
हा, हे कडाने दे चांगली.
मम्मी, मी तांब्यात आणलं. मम्मी, ते बघ, तांब्यात आणलं मम्मीने.
ऐ शिव, थांब, साईडला साईडला साईडला.
आत्ता नाही करायचे का? संध्याकाळी करायचे का?
हा.
आत्ता नाही करायचे का?
आता हे किती तास भिजून द्यायचं?
अजून भिजून द्यायचं.
5-6 तास ना?
हा.
5-6 तास का सकाळी भिजत घातलं संध्याकाळी करायचं कसं?
संध्याकाळी कर आता.
हा का?
आता भिजून दे येळ मार, संध्याकाळी आता भगार भगार होईल. मग आता हे करायचं आणि मग करायच्या पुऱ्या.
हा का? हा.
एवढा एवढा भरत जायचं एक पुरी.
मध्ये नको येऊ.
उरत नाही.
जा.
एवढा एवढा भरायचा चांगल्या मग नाजूक नाजूक आणि करायच्या.
झाकून ठेवू का आता?
मैदा घेतलाय, गव्हाचं पीठ घेतलंय, गरा घेतलाय, हा ओवा घेतलाय किती. आता पीठ मळायचंय. बघा, मोहन टाकायचंय. हे बघ, तेल टाकीते, टाकू तेवढं. आता मग तरतरीत केलंय. आता चांगल्या मऊ झाल्या पाहिजे. संध्याकाळी करायच्या. तर काय राहिलंय टाकाय. आता पाणी टाकीते, मळून घेते. मळू का? असं पीठ मळलंय. आता काय वाटीत भरून ठेवतो, मग संध्याकाळी करीतो. झालं का? मग भिजलंय सारण हालीचे. हालू का?
सांजोऱ्याच्या पुऱ्या करतो. हा, आता काय करायचं? आता भरीतो, लाटितो. हा, आता भरून घेतो, 4-5 करतो. 5 करतो ना.
हळूहळू लाटावं लागत असेल ना?
हा, फुटते ना मग.
हम्म.
फुटते नाही काय नाही. तेल ठेवले, तेल टाकले, तेल तापलं का तळून घेतो. हा, आता तळायच्या. तोडू का का एक? झाला स्वयंपाक?
झाला का स्वयंपाक?
हा, झालं तर जाऊ नाही देईना बाई. मग ते असंच आहे नगर झाकून ठेवतो. आता झाकत घरात नेतो. नेऊ का घरात?